ती उपोषणाला बसले होते आणि त्याच्या मागे फौज बी मोठी होती. योग का योगायोगानं मध्यंतरी चळवळीचे जे काम करणारे लोक होते ते चळवळी ते काम कमी झालं आणि कार्यकर्ता इकडं तिकडं अस्ताव्यस्त करून वेगळ्या राजकारणाच्या दिशेला गेले. परंतु नवीन पिढी या पाठीमागे तयार झालेली नाही. लढणारी लढणाराची फौज कमी आहे. जे आत्ताची समाधान पाटे वगैरे ही सगळे आम्ही मंडळी असेल ह्याच्यानंतर लढणारी फौज कमी झाली. शेतकऱ्यांची मुलं लढायला तयार नाही ती, म्हणून चळवळीची धार बोथट झालेली आहे. आणि आता विषय राहिला ऊस दराबाबत. आता या उपोषणाला आपल्याला कोणताही कायदेशीर बाजू आपल्या हातात नाही. ऊस दर एफ आर पी प्रमाणे आपल्याला दिलेला आहे त्यांनी, पण आपल्या त्याच्यावर समाधान नाही. आपल्याला कमीत कमी पहिली उचल कमीत कमी तीन हजार पाहिजे अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे. आणि मग त्याच्यावर पहिला, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता असा एकूण पस्तीसशे पर्यंत आपल्या भागात तरी कमीत कमी जाण्याची अपेक्षा आहे. परंतु हा दर घ्यायचा असेल तर आता अध्यक्षाला वाटलं होतं गुन्हा अंगावर दाखल करून कुणी मुलांच्या परत हेलपाट घालावं लागतात. एका एका केसेसला दहा दहा बारा बारा वर्ष कोर्ट कोर्टात हेलपाट घातल्यानंतर ती केसेस त्रास होतो या सगळ्याचा, म्हणून यांनी आंदोलनाचा उपोषणाचा मार्ग काढला. पण माझ्या दृष्टीनं हा सध्या आता जरी त्यांनी मार्ग स्वीकारला असला तर आपण त्यांना मदत जर यातनं दर वाढवून घ्यायचा असेल तर याला दोनच मार्ग आहेत. एक, स्वतःच्या टोळ्या थांबवणं, आपण जाऊन जनजागृती करून टोळ्या थांबवून कारखाना थांबवलं तरच आपल्याला पहिली उचल तीन हजारापर्यंत मिळू शकेल, तीन हजार एकतीसशे पर्यंत. नसेल तर टायर फोडणे, हा दोन मार्ग. गव तिसरा मार्ग कारखाने ही गव्हाण पडणे, ज्या कारखान्याने चालवायचं आणि दरच घ्यायचा असेल माप न जाणे गव्हाण बंद पडणे तरच त्या नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही. जर आपण रस्ता रोको घेतला तर सर्वसामान्य जनतेला याच्यापासून त्रास होणार आहे. ज्या ज्या कारखान्याला आपल्याला वाटतंय, उदाहरणार्थ विठ्ठल असेल, आम्ही विठ्ठलचं संचालक आहे, प्रतिनिधी आहे, आम्ही सुद्धा आमदार साहेबाला चेअरमनला बोललोय की दर तुम्हाला काढावा लागेल. परंतु आम्हाला त्यांनी सांगितलं की दोन हजार तीन हजार तीन रुपयाचा दर मागच्या वर्षी काढला होता, तो दर आमच्या बरोबर पांडुरंग सहकारी शंभर रुपये कमी आहे, बबनदादा शंभर रुपये कमी आहे, त्यांच्याकडून तो फरक घ्या. आता दुसरा राहिला पस्तीसशेचा प्रश्न, पस्तीसशे रुपये देतो म्हणला तुम्ही ती द्या म्हणले, त्याला सुद्धा कायदेशीर अडचणी आहे, आम्ही तो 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 दर आम्ही लवकरच ती पस्तीसशे रुपये देणार आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. मी म्हणलं आता चालू वर्षाला कमीत कमी तुम्ही तीन हजार दर करा, म्हणजे केवळ आम्हाला शेतकरी सभासद आणि संघटनेचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं आम्हाला घेतलंय, तर कमीत कमी आमची तरी इज्जत राखा. तिथं ही बोललो ही बोललोय, ते नागपूरला गेले तर ह्यातून नक्की मार्ग ते काढतील, तेवढं एकच अपेक्षा आमच्याकडे आहे. बर, शेवटी त्यांनी नाही काढला तर आम्ही राजीनामा देऊ शकतो, आमच्याकडे दुसरा अस्त्र काहीच नाही दुसरं. बरं, आम्ही काय निवडून आलेलो संचालक नाही, आमच्या यानं काय त्यांच्या प्रशासनावर मोठा फरक पडणार नाही. जर तुम्ही सांगितलं तर ते पण आम्ही मार्ग करायला तयार आहे. परंतु या आंदोलनातून एक बोध घ्यावा लागेल आपल्याला. शेतकऱ्याला ज्या ज्या पांडुरंग सभासद असतील, विठ्ठलचं सभासद असतील किंवा बबनदादाच्या कारखान्याचे सभासद असतील, इकडं सीताराम शुगरचं असतील, या कारखान्या या टोळ्या जर बंद केल्या दोन तीन दिवस तर आपोआप ही रेडा जसा वध बोलतो तशी वध बोलायला चालू होतं. परंतु आपण सगळ्यांनी जनजागृत करून हे करावं लागेल. नसाल कारखान्याच्या गावांनी बंद पाडावं लागतील. शेवटचं तिसरं अस्त्र ट्रॅक्टरची टायर फोडून सगळ्यांनी हे करावं लागेल. मग शेतकऱ्याचं नुकसान आपल्या आपण करायचं काही तुम्ही ठरवा, पण हे तीनच मार्ग आहेत, कारण याला कायदेशीर बेस आता राहिलेला नाही. उद्या जर आपण रस्ता रोको घेतला तर एफ आर पी प्रमाणे त्यांनी दर दिला या, त्यामुळे इथं परत गुन्हा दाखल होऊ शकतो. तर ह्या गोष्टी सगळ्या आहेत, ह्यामुळे सगळ्यांनी आपण आलेल्यांनी विचार करायचं, काय करायचं, कोणता निर्णय घ्यायचा, त्या पद्धतीने आपण निर्णय घेऊ. हे जर आंदोलन लांबत गेलं, ह्यांच्या क्षणाला जर कमी जास्त झालं तर मग आपण सगळी जबाबदार राहू शकतो याला. म्हणून यातून मार्ग निघाला पाहिजे अशी माझी विनंती आहे. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.